प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचा उद्देश खूप मोठा आहे, पण त्यापैकी महत्त्वाचे उद्देश घेऊन आम्ही चालणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय असणार आहे? सर्वप्रथम पत्रकार असणार आहे. पत्रकारांचं सर्व बाजूनं हित झालं पाहिजे. मी म्हणतो सर्व बाजूनं, सर्व पत्रकारांचं सर्वांगीण हित झालं पाहिजे, सर्वांगीण त्यांचा विकास झाला पाहिजे. त्याबरोबर फक्त पत्रकारच नाही, त्यामध्ये पत्रकारांचं कुटुंब आहे. शेवटी आपण रस्त्यावरले माणसं आहोत. रस्त्यावर आम्ही समाजासाठी काम करतोय, लढतोय, आम्ही समाजाचं नेतृत्व करतोय. चालता चालता, बोलता बोलता एखाद्या वेळी आम्हाला काही प्रसंग आला तर आमचं कुटुंब सुरक्षित राहिलं पाहिजे. त्या कुटुंबाची काळजी घेण्याचं कामही आपण त्या ठिकाणी करतो. पत्रकार म्हणून काम करताना ज्यावेळेस आपल्याला वेगवेगळे अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागतं, त्यावेळेस आमचं कुटुंबही सुरक्षित राहिलं पाहिजे, त्या कुटुंबाचाही उदरनिर्वाह चालला पाहिजे. त्यासाठी त्या कुटुंबाचंही आपण त्या ठिकाणी रक्षण करतोय. त्यामध्ये आरोग्य आहे. विशेष करून पत्रकारांच्या कुटुंबामध्ये जो त्यांचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांचं पाल्य, त्या पाल्यांच्या शिक्षणासाठीही आपण सर्व प्रकारचं सहकार्य करतोय आणि भविष्यात कायम करणार आहोत. आतापर्यंत राज्यामध्ये किंवा त्याच्या बाहेरही अनेक गरीब विद्यार्थ्यांच्या लाखो फी आपण माफ केलेले. जो आपला पत्रकार बांधव आहे तो करतोय, समाजासाठी लढतोय, समाजाच्या भल्यासाठी काम करतोय, समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या परिवर्तनासाठी लढतोय, काम करतोय. तो पत्रकार सुरक्षित राहिला पाहिजे, ते ध्येय आपण समोर ठेवून कायम चालणार आहोत आणि चालतोय.